आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाचा सर्वे करण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. राज्यातील सर्व शक्तीपीठांना जोडणारा नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाचा सर्वे तात्काळ बंद करावा या मागणीसाठी आज कोल्हापूर जिल्हा शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. राज्य रस्ते विकास महामंडळाने प्रस्तावित केलेला हा महामार्ग राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणार आहे. त्यामध्ये कोल्हापूर, Sangli, सिंधुदुर्ग, धाराशिव, बीड, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये संत बाळूमामा मंदिर, काडसिद्धेश्वर मठ, श्री महालक्ष्मी, अंबाजोगाई, परळी, तुळजापूर, पंढरपूर, नरसोबाची वाडी, पत्रादेवी या प्रमुख धार्मिक स्थळांना जोडला जाणार आहे. हा महामार्ग शेतजमिनीतून काढल्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेती हा मुख्य व्यवसाय असल्याने हा महामार्ग झाल्यास शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ येणार आहे. पिढीजात टिकवून ठेवलेली शेतजमीन एका क्षणात नाहीशी होणार आहे. या शक्तीपीठ महामार्गामुळे ज्या शेतकऱ्यांच्या काळम्मावाडी धरणात जमिनी गेल्या व विस्थापित झाल्या त्या काही शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा या शक्तीपीठ महामार्गात जाणार आहेत. त्यामुळे त्यांना दुसऱ्यांदा भूमिहीन होण्याची वेळ येणार आहे. धरणे व कालवे झाल्यामुळे काही जमिनी नापीक होत्या, त्या जमिनी दहा ते पंधरा वर्षात बागायती झाल्या आहेत. सध्या शेतकऱ्यांना चांगले दिवस आले असताना या शक्तीपीठ महामार्गामुळे या परिसरातील शेतकरी भूमिहीन होणार आहे. या शक्तीपीठ महामार्गाच्या सर्वेमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी, कूपनलिका आणि पाईपलाईन आहेत, ज्या आधारावरती शेतकरी आपली शेती पिकवतो, तीही या महामार्गात नष्ट होणार आहे. परिणामी जी मोजकीच जमीन शिल्लक राहील त्याला पाण्याची सोय होणार नाही. याशिवाय पोल्ट्री व्यवसाय, जनावरांचे गोटे या महामार्गामुळे भुईसपाट होणार आहेत. जर शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातून पुणे बेंगलोर महामार्ग मार्गे निपाणी देवगड महामार्गावरून गोव्याला जोडला तर हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी वाचणार आहेत. तसेच शासनाचे सुद्धा आर्थिक नुकसान होणार नाही. पर्यायी मार्गाचा अवलंब करून शेतजमिनीतून सुरू असलेला सर्वे तात्काळ थांबवावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी वन्नूर गावच्या सरपंच पूजा मोरे, सदस्या Sujata Patil, M P Patil, comrade Shivaji Magdum, Sudhir Patole, Dadaso Patil, Baburao Malvekar, Prakash Wadkar, Sambhaji Patil, B M Mhatugade, Ananda Patil आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज आज या ठिकाणी
शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी तमाम कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आज प्राथमिक पातळीवर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या शक्तीपीठ महामार्गाला आम्ही विरोध करीत आहोत. खरं म्हणजे शक्तीपीठ महामार्गामध्ये कोल्हापूरच्या अंबाबाईला जोडणं, काडसिद्धेश्वर म मठाला जोडणं, बाळूमामांना जोडणं आणि पात्रादेवीला जोडणं हे जरी त्यांच्या नियोजनामध्ये असलं तरी या ठिकाणचा एन एच फोर हायवे जो आहे त्या एन एच फोर हायवेपासून अंबाबाईचं मंदिर हे दोन तीन किलोमीटरवर आहे, कनेरी मठ हा दोन किलोमीटरवर आहे आणि एन एच फोर हायवेनं निपाणी देवगड रस्त्याला जर प्रवेश केला तर आदमापूर हे जाताना रोडवरच लागतं. आणि असं असताना वेगळा मार्ग कशासाठी, हा शेतकऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी आहे असं या ठिकाणी म्हटलं तर का वावगं ठरणार नाही. खरं म्हणजे जो मार्ग आहे, जो एन एच फोर हायवे आहे, निपाणी देवगड मार्ग आहे किंवा बाकीचे राजमार्ग आहेत, याचा वापर करूनच हे शक्तिपीठं जोडावीत आणि शेतकऱ्यांना खरं म्हणजे शेतकऱ्यांचा भकास करून जर विकास कोण साधणार असतील आणि रस्ते विकास करणार असतील तर त्याला शंभर टक्के या कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी सरकारला इशारा देतोय की ताबडतोबीनं हा जो काय तुमचा सर्वे चाललेला आहे तो सर्वे थांबवावा, अन्यथा हे शेतकरी तुम्हाला अडचणीत आणल्याशिवाय राहणार नाही.
माझे नाव सुजाता राजगोंडा पाटील, वन्नूर, राहणार वन्नूर, ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करते. आणि आज आम्ही इथं आलो आहे कलेक्टर ऑफिसला की आमची ज्या कोल्हापूर जिल्ह्यामधल्या ज्या दळ दळणवळणासाठी ज्या जमिनी जाणार आहेत शक्तिपीठात, ते शेतातनं जमिनी जाणार आहे. लक्षात घ्या, विकास हा व्हायला पाहिजे, पण विकास शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन विकास होणार असेल तर त्याला विकास म्हणायचं काय? आधी शेतकऱ्यांच्या मुलग्या मुलाला मुली बघायला गेलं की नाकं मोरडतात, बरं मुली राहू देत, पण आहे ते पोट भरून शेतकऱ्याच खातोय, त्याच्यावर तुम्ही जर पाय आणत असाल तर शेतकऱ्यांनी जगायचं काय नाही जगायचं? विकास हा व्हायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. पण शेतकऱ्यांना त्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांना अनाथ करून विकास नको आहे आम्हाला, असं मला म्हणायचं आहे. कारण शेतकरी म्हणजे आज कसं आहे, अन्नदाता आहे प्रत्येकाचा. कोण नोकरी करतंय, कोण व्यापार करतंय, कोणामुळे करतंय. आज शेतकऱ्याचं काहीतरी पिकलं तर तो व्यापारी येणार, मग त्या कंपनीत जाणार. आणि तुम्ही या शेतकऱ्याला जर मारायला निघाला तर विकास व्हायला म्हणायचं काय? त्यामुळं सरकारनं किंवा ज्यांनी हे काढले रस्त्याचं त्यांनी पण हा विचार करायला पाहिजे की आपण जे करायलोय ते बरोबर आहे काय. काय मुल शेतकऱ्यांची मुलं म्हटलं की मुली नाकं मोडतात, मग ते निदान पोटभर खायला गेले ते पण काय बघवना झाले काय सरकारला, आणि ज्यांनी जे काढले त्यांना, मग त्यांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की आज मी महिला म्हणून बोलत नाही, की पूर्ण सगळ्यांची कोल्हापूर जिल्ह्यांचे जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करते म्हणायला हरकत नाही. आणि आज हे जे कलेक्टर ऑफिसला आम्ही सगळेजण आलोय काय की एक आम्ही शे शेतकरीच आहे, मी सुद्धा एक शेतकरी आहे, मी पण एक शेतकरी आहे, लक्षात ठेवा. शेतकरी ज्याचं जळते हे त्यालाच कळतंय.